नमस्कार, Susmita's Simplicity तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण भक्ती या विषयावरती बोलतोय आणि तर एकदा का आपल्याला भक्तिरूपी प्रेमशक्ती आईनं आपल्याला जर का गुरूंच्या रूपात दर्शन आणि ज्ञान द्यायला सुरुवात केली की त्या गुरूंवरती पूर्ण निष्ठा आणि श्रद्धा ठेवून आपल्याला त्या गुरूंच्या वचनांवर विश्वास ठेवून गुरूंच्या स्मरणात राहावं लागतं आणि गुरु आपल्याला नवविधा भक्तीपर्यंत पोहोचवतात. तर नवविधा भक्तीमध्ये जे नऊ प्रकार आहेत तर त्यामधला आपल्याला जो आपल्या स्वतःचं जे स्वभाव आहे, आपल्याला जे जमत आहे ते आपण करू शकतो. भजन ऐकणे, कीर्तन ऐकणे, प्रवचन ऐकणे, ग्रंथ वाचन करणे, ध्यान साधना करणे, योग साधना करणे, नामस्मरणात राहणे, प्रार्थना करणे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यातून आपण सहजपणे अगदी परमेश्वराशी आपलं नातं अगदी सहजपणे जोडू शकतो. आणि प्रार्थनेशी तर इतकं सहज तुम्ही जोडू शकताय स्वतःला परमेश्वराशी, कारण तुमचं दुःख ऐकण्यासाठी परमेश्वर अगदी आतुर असतो. पण तुम्ही जर एक बालक म्हणून त्याच्या चरणी समर्पण भावनेने तुमचं दुःख त्याच्याजवळ व्यक्त केलं ना, तर तो तुम्हाला अक्षरशः इतकं प्रेम देतो, इतकं प्रेम देतो ना, त्याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. फक्त आपल्याकडे समर्पण भाव असला पाहिजे आणि त्याच्याशी आपलं नातं अगदी प्रत्येक क्षणाशी जोडलेलं असलं पाहिजे.